कधी नव्हे ते राज्यातले IAS, IPS अधिकारी आणि राजकीय नेते काही, हा शब्द मी मुद्दाम वापरतो, यांच्यात भीतीचं चित्र सध्या दिसत आहे. याचं कारण ठरलं आहे एक हनी ट्रॅप. हनी ट्रॅप तसा महाराष्ट्राला नवीन नाही, पण एवढ्या मोठ्या प्रमाणात आणि एवढ्या मोठ्या दर्जाच्या अधिकाऱ्यांच्या बाबतीत हा घडणं हा कदाचित दुसरा किंवा कदाचित पहिलाच असेल असं आपण समजू. पण महाराष्ट्र राज्याच्या इतिहासात मुंबईत असाच एक मोठा हनी ट्रॅप घडला होता आणि या हनी ट्रॅपमध्ये अडकलेल्या बहुतांश पोलीस अधिकाऱ्यांना अडकवणाऱ्या त्या महिलेशी, बारबालेशी शेवटी लग्नही करावं लागलं होतं. ज्या लग्नाला नंतर रिबेरो मॅरेज असं नाव देण्यात आलं. रिबेरो मॅरेज या नावानंच हे लग्न ओळखले जातात आजही मुंबई पोलीस दलात, महाराष्ट्र पोलीस दलात. नेमकं हे प्रकरण काय आहे ते आपण आजच्या या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी अभिषेक गावंडे आणि तुम्ही पाहताय LetsUpp Marathi. सध्या राज्यात 72 IAS आणि IPS अधिकाऱ्यांसह अनेक राजकीय नेते नाशिक येथील एका हॉटेलमध्ये करण्यात आलेल्या हनी ट्रॅपमध्ये अडकल्याचं चित्र आहे. राज्याच्या विधानसभेत जितेंद्र आव्हाड यांनी याबाबत सवाल उपस्थित केले होते. त्यांच्या म्हणण्यानुसार नाशिक येथील राजकीय पार्श्वभूमी असलेला एक व्यक्ती, एक इसम, त्याच्या मालकीचं जे हॉटेल आहे त्या हॉटेलमध्ये एका रूममध्ये त्यानं कॅमेरे लावले आहेत, जे कॅमेरे त्यानं चायनाहून इम्पोर्ट केले आहेत आणि आपल्या त्या एका स्पेशल रूममध्ये लावले आहेत, जिथे तो अनेक अधिकारी असतील, अनेक नेते असतील यांना आमंत्रित करतो, मैत्री करून आमंत्रित करतो आणि नंतर त्यांना विशेष सेवा पुरवतो. त्या विशेष सेवा म्हणजे काय असतील? हनी ट्रॅपमध्ये मुख्यत्वे जी हनी असते ती म्हणजेच एक बाई असते. त्या बाईच्या माध्यमातूनच तो ट्रॅप लावला जातो. तर त्या अधिकाऱ्याला, त्या नेत्याला ती विशेष सेवा पुरवली जाते आणि नंतर छुप्या कॅमेऱ्यांद्वारे त्याचं चित्रीकरण केलं जातं. या चित्रीकरणाच्या आधारे नंतर त्या नेत्याला, त्या अधिकाऱ्याला ब्लॅकमेल केलं जातं आणि त्याच्याकडून आपल्याला पाहिजे तसं काम हे लोक नंतर करून घेत असतात. हा झाला सध्याचा हनी ट्रॅप, ज्यावर सध्या राज्याचं राजकारण ढवळून निघतंय. सध्या याची गुप्त चौकशी चालू असल्याचं बोलल्या जात आहे. मात्र पुढं काय होईल, त्या प्रसंगातून पुढं काय येईल ते पुढचा विषय आहे. पण याच निमित्तानं आता आठवतोय तो मुंबई पोलीस दलातला एक जुना हनी ट्रॅप. मुंबई पोलीस दलातील माजी सहाय्यक पोलीस आयुक्त भानुप्रताप बर्गे, त्यावेळेस ते दहशतवाद विरोधी विभागात काम करत होते. त्यांनी एका मुलाखतीत हा सगळा स्फोट घडवून आणलाय, हे स्फोटक वक्तव्य केलंय. त्यांच्या सांगण्यानुसार 1980च्या दशकात नुकताच डान्स बार ही पद्धत उदयास आली होती. डान्स बार नुकतेच चालू झाले होते. याच्यात जे पोलीस अधिकारी असत किंवा जे पोलीस खात्यात काम करणारे लोक असत यांना एक विशेष ट्रीटमेंट दिली जायची. पण त्यात क्राईम जे डिपार्टमेंट आहे त्याच्यात काम करणारे अधिकारी, त्याच्यात काम करणारे PSI असतील, अंमलदार असतील, कर्मचारी असतील, इतर पोलीस कर्मचारी यांना VIP treatment मिळायची.
कारण इथे नेहमीच काही ना काही प्रसंग घडत, काही बरे वाईट, ज्यातून गुन्हे दाखल होत, शेवटी त्यातून पोलिसांचीच मदत त्यांना होत असे त्या व्यावसायिकांना, तर त्यामुळे ते या पोलिसांचे एक चांगले संबंध राखून असायचे. या पोलिसांना तिथं VIP treatment मिळायची. त्या बारबालांमधल्या काही खास यांच्या सेवेतच असायच्या. यातच यांची ओळख झाली, भेट झाली, ओळख झाली, ओळखीचं रूपांतर कुठंतरी खोलीपर्यंत, हॉटेलपर्यंत झालं. यानंतर या बारबालांसोबत या पोलीस अधिकाऱ्यांचं नातं तयार झाल्यानंतर काही काळानंतर या प्रकरणाला एक वेगळं वळण मिळालं. तेव्हा मुंबईचे जे पोलीस आयुक्त होते ते होते जुलिओ रुबेरो. हे जुलिओ रुबेरो ज्यावेळेस पोलीस कमिशनर होते मुंबईचे, त्यावेळेस अनेक बारबाला ह्या रुबेरोंकडे जात, त्यांना आपल्यावर बलात्कार झाल्याची, आपल्यावर अत्याचार झाल्याचे कंप्लेंट करत. त्यावेळेस रुबेरो हे त्यांच्या कनिष्ठ अधिकाऱ्यांना बोलावून घेत आणि ज्या अधिकाऱ्याच्या बद्दल ही सर्व तक्रार आहे त्याच्यापर्यंत एक मेसेज पाठवत, किंवा जर तो अधिकारी झाला तर त्याच्याशी ते फक्त एकच बोलायचं की गुन्हा जर दाखल झाला तर सेवेतून बडतर्फ व्हावा लागेल, कुठंतरी राजीनामा द्यावा लागेल, तुम्हाला घरी बसावं लागेल, त्यामुळे हे प्रकरण काय आहे ते सोडवा आणि जर माझ्यापर्यंत आलं तर मी तो गुन्हा नोंदवेल. अशा प्रसंगांमध्ये पुढचे जे अधिकारी होते त्या अधिकाऱ्यांनी चक्क गुन्हा दाखल होऊ नये, नोकरी जाऊ नये म्हणून त्या बारबालांशी लग्न केलं. आज त्यांची परिस्थिती ही आहे की जवळपास लग्न झाल्यानंतर त्या अधिकाऱ्यांना त्या बारबालांपासून मुलंही झालेले आहेत, त्यातले बहुतांश आता निवृत्तही झालेले आहेत. मात्र शेवटी या गोष्टींवरनं की बारबाला सुद्धा एक अत्याचार, बलात्काराचा एक हनी ट्रॅप रचू शकतात पोलीस अधिकाऱ्यांविरोधात. पण त्या बारबालांचं ते कृत्य होतं, ते कृत्य हे त्यांच्या वैयक्तिक स्वार्थासाठी होतं. काही ठिकाणी काही प्रकार घडलेही असतील या माध्यमातून, जे समोर आलं तो हा आहे, पण जे समोर नाही आलं ते अजूनही गंभीर असतील. तेव्हा काही लोकांना नोकरी सोडावी लागली, नोकरीपासून हात धुवावे लागले होते. मात्र तेव्हा जे काही लग्न झाले त्या लग्नांना रुबेरो मॅरेज असं म्हणतात. हे जुलिओ रुबेरो यांच्या कुठंतरी मध्यस्थीनं यांनी हा प्रकार सोडवण्याच्या दृष्टिकोनातून त्या बारबाला गुन्हा दाखल होऊ नये किंवा झालाच तर मात्र पोलीस अधिकाऱ्याची नोकरी जाऊ नये, त्यांनी मध्यस्थी केली. त्या मध्यस्थीतून त्यांनी वॉर्निंग दिली. हां, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रुबेरो हे एक प्रामाणिक अधिकारी होते, त्यांच्या प्रामाणिकतेवर संशय नव्हता. मात्र जो काही प्रकार घडला त्यात त्यांनी सामंजस्याची भूमिका घेतली आणि जर काही तसं झालं असेल तर त्यांच्यावर कारवाई करण्यात आली. पण ज्या ठिकाणी शक्य होतं त्या त्या ठिकाणी पोलीस अधिकाऱ्यांना त्या बारबालांशी लग्न करावंच लागलं. म्हणून याला रुबेरोंच्या मध्यस्थीनं झालेले विवाह म्हणजे रुबेरो मॅरेज असं नाव पडलं. मात्र आता या प्रसंगांनंतर घडला आहे तो सर्वात मोठा आत्ताचा हनी ट्रॅप. या हनी ट्रॅपमध्ये कित्येक रिटायरमेंटला आलेले, जे काही 2 वर्षांनी रिटायर होणार आहेत, काही एक 2-4 वर्षांनी रिटायर होणार आहेत, असे अधिकारी फसले आहेत. आता अशा अधिकाऱ्यांना या प्रकरणातून बाहेर काढायचं म्हटलं किंवा अशा पद्धतीनं जरी त्यांनी निघायचं म्हटलं तर या वयात प्रत्येकाला मुलं आहेत, त्यांची लग्न झालेली आहेत. अशा वेळेस त्यांच्याकडे रुबेरो मॅरेजसारखा कोणता पर्यायही नाही. मग या ब्लॅकमेलिंगचा जो सिरियसनेस आहे तो अजून वाढतो. मग या लोकांना ज्यांनी ब्लॅकमेल केलं त्यांना या अधिकाऱ्यांकडून अपेक्षित काय होतं? कुठेतरी राज्याची माहिती सुरक्षा किंवा कुठेतरी एखादं जे सेवा आहे या सेवेदरम्यान कुठेतरी चुकीचं काम करून घ्यायचं या अधिकाऱ्यांकडून, असा तर यांचा डाव प्रयत्न नसेल ना? याबाबत शंका घ्यायला भरपूर वाव आहे. अशा प्रकारे आज आपण समजून घेतलं की हा रुबेरो मॅरेज नेमका प्रकार काय होता. अशाच नवीन विषयासह पुन्हा भेटू. तुम्ही नक्कीच तोपर्यंत LetsUpp मराठीला फॉलो करायला विसरू नका.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.